मंडळी, उद्या म्हणजेच 27 तारखेला आपल्या सगळ्यांच्याच घरी आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आणि आमच्या वाडीची अशी परंपरा आहे की आम्ही आदल्या दिवशीच म्हणजे हरतालिकेच्या दिवशीच गणपती बाप्पांना वाडीमध्ये घेऊन येतो. कारण आमच्या वाडीपासून जी जी गणपतीची कार्यशाळा आहे तर ती बऱ्यापैकी लांब आहे आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी घेऊन येणं, त्याच्यानंतर मग पूजेची सगळी तयारी, याच्यामध्ये खूप वेळ जातो. म्हणून सोयीस्कर व्हावं म्हणून आम्ही आदल्या दिवशीच गणपती बाप्पांना वाडीमध्ये घेऊन येतो. पण डिरेक्टली घरी आणत नाही, शिल्पांच्या घरी अंगणामध्ये सगळ्यांचे गणपती बाप्पा तिथे विराजमान होतात. मग तिथे रात्री भजन असतं, जाखडी असं सगळं कार्यक्रम असतात. सगळेजण एकत्र मिळून मजा मस्ती करतात. आणि आता आम्ही सगळेजण चाललोय आमचे गणपती बाप्पांना घेऊन यायला. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत. गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, आम्ही सगळ्याजणी दरवर्षी आमच्या शिल्पा काकीच्या घरी हरतालिकेची पूजा करतो. यंदाही आम्ही तसंच केलं. गणपती बाप्पाला आणायला जाण्याआधी मी हरतालिकेची पूजा केली, मनोभावे नमस्कार केला आणि मग गणपती बाप्पांना घेऊन आणण्यासाठी निघाले.
तिलाची फुलं मिळाली बघा.
गणेशोत्सवात यंदा चांगलाच पाऊस पडला आणि त्याची सुरुवात बाप्पांच्या आगमनापासूनच झाली. सकाळपासूनच पावसाचं वातावरण असल्यानं यंदा गणपती बाप्पांना आणण्यासाठी लवकर निघायचं ठरवलं. त्यासाठी आमच्या वाडीतल्यांनी पक्या काकांची बोलेरो बुक केली होती. गाडीत जागा कमी पडेल म्हणून मी वेदू आणि सोबत आयुषला पण घेऊन आम्ही आमच्या ॲक्टिवावरून गणपती बाप्पांच्या कार्यशाळेत जायला निघालो. आम्हाला वाटेत थोडंसं काम असल्यानं आम्ही मागे थांबलो होतो, पण जोपर्यंत आम्ही कार्यशाळेजवळ पोहोचलो तोपर्यंत या सगळ्यांनी आधीच जाऊन तिथे हजेरी लावली होती आणि आपापल्या गणपती बाप्पांचं मनोभावे दर्शनसुद्धा घेतलं होतं. आम्ही तिथे पोहोचलो ना तर तेव्हा सगळ्यांचे गणपती बाप्पा अगदी नटून थटून घरी येण्याच्या जोरदार तयारीत निशीच बसले होते. त्यानंतर मग सगळ्यांनी आपापले गणपती बाप्पा उचलले आणि त्यांच्यासाठी तयारच असलेल्या पाटावरती त्यांना बसवलंसुद्धा.
जगन्नाथ गवाली पाट टाका यांना.
बाप्पाची मूर्ती घडवून बरेच दिवस झालेले असतात, पण ज्या पाटावरती आपण ती बाप्पाची मूर्ती विराजमान करणार त्या मूर्तीसाठी तो पाट नवीन असतो. बाप्पाची मूर्ती सुकलेली असते आणि त्यामुळे पाटावर ठेवल्यानंतर ती मूर्ती पाटावरून निसटण्याची दाट शक्यता असते आणि त्यामुळेच मूर्ती आणि पाट एकत्र बांधले जावेत म्हणून थोडीशी ओली शाडूची माती त्यामध्ये बसवली जाते. बंडूदादा इथे तीच माती फिक्स करत होता. वेदूने पण ती केली, पण बंडूदादा अनुभवी ना, म्हणून तो नंतर करायला लागला.
आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याला योग्य दिशा देणारा आपला लाडका बाप्पा आता पक्या काकांच्या चारचाकी बोलेरोत बसून आपल्या सगळ्यांच्या घरी विराजमान होणार आहे. पण त्याआधी तो आपल्या भक्तांच्या हातावर बसून त्या गाडीमध्ये बसणार आहे. सगळेजण इथं व्यवस्थितपणे बाप्पाला गाडीमध्ये बसवतायत. आपण घरी कसे बसे गेलो चालेल, पण आपला बाप्पा मात्र थाटातच गेला पाहिजे, हाच यामागचा विचार आहे. त्यानंतर बाप्पाची बोलेरो पुढे आणि मी आणि वेदू ॲक्टिवावरून मागे असे सगळेजण घरी जायला मार्गस्थ झालो.
बरोबर, तू बोललास मी येतोय.
आमच्या वाडीत जाणारा इथून पुढचा रस्ता अतिशय खराब असल्यानं सुरुवातीला तर गणपती बाप्पांना इथंच उतरवायचं आणि मग त्यानंतर हातातून किंवा मग डोक्यावरून त्यांना शितपांच्या अंगणात नेऊन बसवायचं असंच ठरलं होतं. पण पावसाचा अंदाज घेता पक्या काकांनी गाडी शाखेपर्यंत नेण्याची रिस्क घेतली आणि बाप्पांनी स्वतःला अगदी व्यवस्थित शाखेत शितपांच्या घरात अंगणात नेऊन विराजमान करवून घेतलं. सगळ्यांनी इथे आपला हा माझा बाप्पा, हा तुझा बाप्पा असं न करता प्रत्येक बाप्पा हा आपलाच आहे असं समजून बाप्पांची मूर्ती शितपांच्या घराच्या अंगणामध्ये नेऊन विराजमान केली.
मंडळी, हा व्हिडिओ मी आत्ता इथेच थांबवतीये, पण हा व्हिडिओ संपवण्याआधी म्हटलं तुम्हाला आपल्या घरी आमच्या गणपती बाप्पांसाठी जे मखर बनवलं आहे ना, तर ते मखर मी तुम्हाला आज दाखवते आणि तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ते मखर कसं वाटतंय.
त्याच्यावर लईच व्हिडिओ बनवला.
मंडळी, यंदा आम्ही थोडंसं वेगळं आणि काहीतरी छान असं सुंदर तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. झाड दाखवलंय आणि त्याला हा झोपाळा, उद्या या झोपाळ्यावरती आपले गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत, तर त्याचा सुद्धा एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. पण तोपर्यंत आपलं हे मखर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, खूप छान छान कमेंट्स आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. भेटू लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.